मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. ओढ पंढरीच्या सायकलवारीची आजचा आमचा हा सायकलवारीच्या प्रॅक्टिस राईडचा हा पाचवा दिवस आहे आणि आम्ही आज रिकव्हरी राईड ठेवलेली आहे, कारण कालच आम्ही vita ते चोराडे फाटा असा आमचा पन्नास किलोमीटरचा लाँग राईड केलेली होती. त्यामुळं आज आम्ही छोटीशी राईड ठेवली vita ते sulkai मंदिर, रेवणसिद्ध मंदिर आणि हा रेवणसिद्धाचा प्रसिद्ध घाट. मित्रांनो, आपण आता रेवणसिद्ध घाटाच्या पायथ्याला आलो आहोत आणि पूर्व दिशेला अजून सूर्याचं आगमन व्हायचं आहे. थोडीशी लाली पसरायला सुरुवात झाली आणि हा धुक्यातला revanshiddh ghat. आजूबाजूला झाडांना हिरवी हिरवी शाल पांघरली आहे. रेवणसिद्ध घाटाला सुरुवात झाली. मित्रांनो, आपण आता आलो आहोत श्री sulkai देवी मंदिर आणि श्री रेवणसिद्ध mulsthan मंदिर फाट्यावर. हा गुहागर विजापूर नॅशनल हायवेवरील रेवणसिद्धाचा जो घाट आहे त्या घाटा घाट चढल्यानंतर एक दोन किलोमीटरवर हे स्थान आहे, फाटा आहे. मित्रांनो, एक मला आज हे आश्चर्यजनक गोष्ट पाहायला मिळाली. हे मांजराचं पिल्लू इथं मला घाटामध्ये सापडलं आणि हे मांजराचं पिल्लू काहीही न करता माझ्या अंगावर चढतंय. अरे वा वा वा, चला गेले गेले अजून गेले.
बाकी पुढे गेली. हा भैया पण गेलाय पुढे.
चला, संतोष जाधव सर आलेले आहेत.
जाऊ का पुढे? जाऊ जाऊ जाऊ.
जाऊ जाऊ,
चढाला फास्ट मारायचा आणि पुढे लक्ष देऊन जायचं. जा खाली. घाम फुटला नाश्ता नका घाम आहे.
चला. <laughs>
नॉनस्टॉप मारली का? हा जाऊ नॉनस्टॉप वर
ओके, छान छान घाट चढलेलं चांगलं. चला, पंढरीची वारी होते सक्सेस.
जाऊ द्या वर इकडे
घाट झालेला आहे आता आपण चला sulkai देवीला जाऊया.
सुळकायला जाऊ दे सुळकायला. हा
हा मूळ स्थान श्री रेवणसिद्ध मंदिराकडे जाणारा हा नवीन रस्ता आणि या पुढच्या घनदाट झाडीमध्ये एक प्राचीन काळातलं हेमाडपंथी पद्धतीचं मंदिर आहे.
आपण आता वर आलेलो आहोत डोंगर माथ्यावर आणि हा रस्ता आपला श्री sulkai देवी मंदिर कडे जाणार आहे. वावर तयार आहेत. आता पहिला पाऊस झालेला आहे आणि पेरणी सुरू होईल. नांगरून झालेलं आहे, आता पेरणी होईल. नंतर मग कोळपणी आणि बांगलन सुरू होईल. हळूहळू पीक वर येऊ लागेल आणि सृष्टी अजून हिरवीगार होईल. हे गोपा छोटंसं गाव आहे, इकडे जातो. मित्र, आपण sulkai मंदिराच्या थोडंसं जवळ आलोय. तुम्ही समोर पाहू शकताय. थोडंसं झूम करतो आणि हे sulkai देवीचं मंदिर लांबून पहा दिसतंय. तो समोरचा डोंगर आहे, त्या डोंगरावर पांढऱ्या रंगाचं जे मंदिर आहे ते श्री sulkai देवीचं मंदिर. मित्रांनो, सकाळच्या सुंदर आणि रम्य वातावरणामध्ये आपली ही सा राईड चाललेली आहे. आपण रेवणशेताच्या श्री sulkai मंदिराच्या घाटमाथ्यावर आपण आहोत. हे जरा जास्तच खडखड खडखड वाजतंय, तरी म्हटलं आवाज कुठून येतोय माझ्या मोबाईलमध्ये शूटिंगमध्ये. श्री sulkai देवी मंदिर vita. माघारी आला? बर बर, ठीक आहे ठीक आहे, ओके. उद्या अडचण. मित्रांनो, आपण श्री sulkai देवीच्या मंदिराच्या जो छोटा डोंगरावर डोंगर आहे त्या डोंगराच्या छोट्याशा खालच्या स्तरावर पहिल्या पायरीला आलोय. इथून थोडासा चढ आहे. मित्रांनो, आपण आता श्री sulkai देवीच्या मंदिराच्या जवळ पोचलेलो आहे, अगदी जवळ पोचलेलो आहे, खाली पहिल्या पायरीला. मित्रांनो, हे आहे श्री क्षेत्र श्री sulkai देवी. आपण श्री sulkai देवीचं दर्शन घेऊया. छान पद्धतीनं, नवीन पद्धतीनं बांधलेलं हे श्री sulkai देवीचं मंदिर. मस्त वातावरण, पहाटेचं सुंदर. आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूया.
पूर्व दिशेला सूर्यनारायण उगवलेला आहे. ढगाच्या गर्दीमधून डोकावतो आहे. हा सर्व परिसर तुम्ही पाहू शकताय. हा सगळा ईशान्येकडला हा सगळा परिसर आणि हा ही पूर्व दिशा. या ठिकाणावरून खूप लांब लांबपर्यंत आपल्याला परिसर दिसतो. स्वच्छ, सुंदर, शांत, रम्य वातावरण. हा हा रेवणसिद्धाच्या घाटाचा जो भाग आहे तो आपल्याला इथून दिसत नाही, डोंगराच्या आड आहे. आणि आपण ज्या ठिकाणावरून आलो तो हा रस्ता. आपले सायकलिस्ट खाली थांबलेले आहेत. आणि हे श्री sulkai देवीचं मंदिर. मित्रांनो, कसा वाटला हा श्री sulkai देवीचा रम्य परिसर? विट्यापासून अगदी जवळच आठ नऊ किलोमीटरवर हा परिसर आहे, हे क्षेत्र आहे आणि अत्यंत निसर्गरम्य वातावरण आहे. मित्रांनो, आपण परत पाठीमागं जात आहोत. sulkai देवीचं मंदिराचं दर्शन आपल्याला sulkai देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आपण परत आलेल्या मार्गाने परत जात आहोत विट्याकडं. मित्र, आपण आता sulkai देवीचं दर्शन घेऊन परत पाठीमागं चाललेलो आहोत आणि हा जो रस्ता आहे हा पुन्हा नॅशनल हायवेला जाऊन मिळेल. तिथून आपण विट्याच्या दिशेनं जाणार आहोत. मित्रांनो, आजचा हा आपल्या पंढरीच्या वारीच्या निमित्तानं जी आपण प्रॅक्टिस राईड सुरू केलेली होती त्या प्रॅक्टिस राईडचा हा पाचवा दिवस आहे आणि आपण आज रिकव्हरी राईड केली होती जवळच विट्याजवळ पंधरा किलोमीटरवर आणि आपली ही आजची राईड पूर्ण होत आहे. आपण अजून ही जर भटकंती लाईव्हला सबस्क्राईब केले नसेल तर bhatkanti live या यूट्यूब चॅनेलला, प्रोफाईलला, फेसबुकला आणि इंस्टाग्रामवर तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा.
मित्रांनो, जरा चिक्की खाऊया. आपलं हे डाएट आहे. कुठंही सहज कधीही मिळणारी वस्तू म्हणजे चिक्की. सायकलिंग करत असताना हे खूप मोठं महत्त्वाचं डाएट आहे.
नवीन जर घेतली आपण सायकल तर ती सव्वा तीन साडेतीन पर्यंत जाईल इलेक्ट्रॉनिक आणि पावणे तीन पर्यंत अशी जाईल. दोन पण सायकल घेतली की लक्षातच येत नाही की बाबा काय आहे.
मित्रांनो, आज संख्या वाढलेली आहे. आजच्या या पंढरीच्या वारीच्या प्रॅक्टिस राईडसाठी आपला हा पाचवा दिवस आहे आणि आपली संख्या अशीच वाढत जाणार आहे आणि सहा जुलैपर्यंत आपली जी चाळीसची संख्या होती ती चाळीस संख्या होणार आहे. तुम्ही सर्वजण पाहताय, आज vita ते sulkai देवी मंदिर असं आमचं छोटीशी राईड होती. आणि
सायकल प्रेमी ग्रुप vita यांच्यातर्फे आज पंढरपूर राईडसाठी जे काही प्रॅक्टिस आहे, या प्रॅक्टिससाठी सहाव्या दिवशीच्या राईडसाठी vita ते श्री sulkai मंदिर येथपर्यंत आज आम्ही आलो आहोत.
अशा पद्धतीनं आजचा हा पंढरीच्या सायकलवारीच्या प्रॅक्टिस राईडचा हा पाचवा दिवस संपन्न झालेला आहे आणि आम्ही आता पुन्हा विट्याकडं जात आहोत. मित्रांनो, bhatkanti live या यूट्यूब चॅनल आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. bhatkanti live फेसबुक पेज आहे, त्यालाही तुम्ही फॉलो करा आणि navnath kadam हे जे प्रोफाईल आहे आणि इंस्टाग्राम आहे त्यालाही तुम्ही फॉलो करा. म्हणजे हे तुम्ही निसर्गातले सायकलिंगचे, रनिंगचे, ट्रेकिंगचे आणि वेगवेगळ्या ज्या निसर्गातल्या चमत्कार आहेत, गोष्टी आहेत आणि या सगळ्या बाबी आपण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण अशीच ही चळवळ सायकलिंगची आणि निसर्गाची जपणूक करण्याची चळवळ आपण ही अशीच चालू ठेवूया. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या राईडला.